बालाजी पाटील सर तसेच प्रकाशभाऊ साबळे सर यांनी जे आपल्यासाठी संघर्ष उभा केलेला आहे, त्यांची सुरुवात अनुप सरांनी केलेली आहे. त्यामुळे आज आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. हा लढा आपला पहिला नाही आहे. आजपर्यंत आपण मुंबईला तीनदा मोर्चा केलेला आहे, त्यानंतर आपण नागपूरला दोनदा केलेला आहे. असेच वारंवार मोर्चा आपण करत आहोत. त्याचं फलित काय होत आहे? काय फलित होत आहे? आपण प्रत्येकदा मुंबईला येतो, नागपूरला येतो, काय फलित होत आहे? विचारा, स्वतःला विचारा. जे प्रशिक्षणार्थी जातात तेच जातात, बाकी काय करतात? झोपा काढतात. माझा एक प्रश्न आहे, जर आपण 1,35,000 प्रशिक्षणार्थी जर एकत्र आलो तर शासन काय, शासनाचा बाप सुद्धा आपल्याला घाबरेल. म्हणून आपण एकत्र एकजुटीने असायला पाहिजे. जेव्हा आपली एकत्र येण्याची वेळ येते तेव्हा एकमेकावर टिपा टिप्पणी करण्यामध्ये आपण सक्षम होतो. अरे काय लावलं या प्रशिक्षणार्थ्यांनी, काय खेळ मांडवला? विचारा स्वतःला. मेसेजवरती बोलता, एकमेकाचा टिपा टिप्पणी करता, योग्य आहे का? खरंच सांगा, योग्य आहे का? करायला पाहिजे का? अरे एकजुटीने लढावं लागेल. सरकार आपल्या विरुद्ध किती सक्षम आहे, आपल्यासाठी किती सक्षम आहे हे सगळ्यांना दाखवावं लागेल की सरकार जागा होत आहे का? नाही होत आहे ना, त्यांना जागा करावं लागेल. त्यासाठी आपण एकत्र असलं पाहिजे, आपण सगळे एकजुटीने राहिलं पाहिजे. हे अतिशय महत्वाचं आहे. आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना जर एकजुटीने जर एकत्र राहिले तरच पुढील संघर्ष, पुढील आंदोलन यशस्वी होईल. त्याचप्रमाणे प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांनी आपला आपापला वाट्याचा संघर्ष स्वतः करायला पाहिजे. आज 1,36,000 प्रशिक्षणार्थी आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये प्रशिक्षण घेतले, पूर्ण सुद्धा केले. पण आज आकडा जर पाहिला कुठल्याही आंदोलनामध्ये 2,000, 3,000, 5,000 किंवा 10,000 त्यापेक्षा जास्त नाही. त्यामुळे या सरकारचं कुठेतरी कुठेतरी विचार करत आहे की हे प्रशिक्षणार्थी एकत्र नाही आहे आणि त्यामध्ये सुद्धा गटगट होत आहे. ते योग्य आहे का? योग्य नाही. म्हणून यानंतर तरी एकत्र व्हा. आज आपला लढा अपयशी ठरलो नाही. आता कुठेतरी आता नवीन वळणावर आणि सक्सेसच्या वळणावर आपण वळत आहोत. कुठेतरी आपला संघर्ष शिकवायला पोहोचलेला आहे. आज आपल्याला आताच आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की मुख्यमंत्री साहेबांची सुद्धा पाटील साहेबांनी भेट घेतली, ते पण आपल्याबद्दल सकारात्मक आहे. पण त्यांना जाणीव करून द्यायला हवी की आपल्याला गरज आहे, आपल्याला प्रशिक्षण नाही पाहिजे, रोजगार पाहिजे जीवनामध्ये. आपण तुम्ही जे बोलले खोटे, कुठे बोलले ते पूर्ण करा. प्रशिक्षण यानंतर नकोच आहे, रोजगार द्या. रोजगार दिल्याशिवाय आपण स्वस्त बसता कामा नये, कारण त्यांनी बोलून दाखवलेलं आहे, आपल्याला म्हटलेलं आहे, आपण काही त्यांना ठेवलं नाही. आज आपण बघत आहोत आपल्यामध्ये युवक जे आहे ते अजून पण काही जण लग्नाचे राहिलेले आहे, लग्नासाठी वाट पाहत आहे. काय प्रशिक्षणाच्या भरोश्यावर कोणाला मुलगी देणार आहे का? तुमचे कधी वडील त्यांना मुलगा म्हणून स्वीकार करेल का? तुमचा नवरा म्हणून स्वीकार करेल का? विचारा स्वतःला प्रश्न आणि आपल्या सरकारला सुद्धा विचारा, काय प्रशिक्षणार्थ्यांच्या भरोश्यावर आमचं लग्न होणार आहे? होणार आहे का? हा, मग असेच राहायचं का प्रशिक्षणार्थी म्हणून? आपल्याला जे आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करायला हवं आणि हे सरकार असं करणार नाही, त्यांना जागा करावं लागेल आणि जागा आपण एकत्र आणि एकजुटीने करू, त्यासाठी सगळेजण एकत्र असलेलं गरजेचं आहे. जे रोपटं अनुप सरांनी लावलेलं आहे त्यांचं मी खरंच मनापासून स्वागत करतो. त्यांनी या लढ्याची सुरुवात केली. अजय कौतुके सर त्यांनी सुद्धा या लढ्याची सुरुवात केली. त्याचप्रमाणे आपल्याला सक्षम नेतृत्व भेटलेलं आहे बालाजी पाटील चाकूरकर साहेब आणि प्रकाश भाऊ साबळे साहेब. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पुढील लढा, यानंतरचे लढे लढायचे आहे आणि समोर जायचे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे फुलांचे राऊत माजी अध्यक्ष आलेले आहेत.